सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांना बक्कर कसाब जमातीच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांची चर्चा सध्या शहर मध्यमध्ये चांगलीच रंगत आहे. त्यांचं निवडणूक चिन्ह हे सफरचंद आहे. तौफिक शेख हे आता शहर मध्यसाठी जोमानं कामाला लागले आहेत. दरम्यान मोदी आणि श्यामानगर परिसरात कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांनी तौफिक पैलवान तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही तळागाळातील नेते आहात, तुमचं काम आम्हाला माहिती आहे, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहोत, आम्हाला उपरा उमेदवार नको, आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, असं यावेळी बोलताना सांगितलं.
जितने भी लोग यहाँ बैठे हैं वो सबका शुक्रिया अदा करता हूँ. आए हुए सभी मेहमानों का शुक्रिया अदा करता हूँ. ये इलेक्शन की जो मीटिंग ली गई है, इनका चिन्ह है सेब सफरचंद. आप इसी पर मोहर लगाकर उनको जीता को लाने की कोशिश करेंगे, यही मैं उम्मीद करता हूँ.
विधानसभेचे उमेदवार म्हणून तौफिकभाई शेख यांनी सफरचंद चिन्ह घेऊन थांबलेले आहेत आणि त्यांचं कार्य तर तुम्हाला सर्व इथं उपस्थित असलेल्यांना सगळ्यांना माहीत आहे की त्यांनी जनसंपर्कामध्ये किती काम करतात किंवा जनसंपर्कामध्ये आहेत. तर तुम्ही ते विचार करून उमेदवार कोण आहेत हे विचार करा. पक्ष वगैरे त्यापेक्षा आपण उमेदवार कुठला कामं करतो ह्यावर विश्वास ठेवून उमेदवाराला निवडून द्यावं.
तौफिक पैलवान हे अपक्ष म्हणून या शहर मध्य मतदारसंघामधून विधानसभेच्या उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांचं चिन्ह आहे ॲपल. त्यांचं क्रमांक आहे 10. या ॲपलच्या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना चांगल्या भरघोस मतानं हा विधानसभेमध्ये पाठवून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा.
दरम्यान बक्कर कसाब जमातीचे चांद साब, बाबूभाई, इब्राहिमभाई, नारायणराव, मोहन एडेलू, नबीलाल नदाफ, मोहसिन शेख, बाबू कमलापुरे यांनी बक्कर कसाब जमातीचा पाठिंबा अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांना जाहीर केला. या प्रसंगी मोदी आणि श्यामानगर परिसरातील रहिवाशांची उपस्थिती मोठ्या संख्येनं होती.
ताज ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय तौफिकभाई शेख या आपल्या शहर मध्यमधून मतदारसंघाचा नंबर आहे 249. यांचं जे चिन्ह आहे आपण सफरचंद, लाल भडक सफरचंद, चमकणारं सफरचंद, आरोग्य निरोगी सफरचंद दिले की तयार होणारं सफरचंद, यांचं जे चिन्ह आहे सफरचंद, यांचा नंबर आहे 10. हे आपल्या मतदारसंघामधून त्यांनी निवडणूक लढवित आहेत. आम्ही याच्यासाठी आलेलो आहे की तौफिकभाई पहलवान यांनाच मतदान करायला आहे. तौफिकभाई पहलवान यांना निवडून या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये यांना पाठवायचं आहे.
तौफिक पैलवान
इनके प्रचार के लिए यहाँ पे कॉर्नर सभा आयोजित की गई है. पूरे सोलापुर में तौफीक पहलवान को अच्छा पाठिंबा मिल रहा है. हर एक कार्यकर्ता तौफीक पहलवान की जीत के लिए काम कर रहा है, जी जान से कोशिश कर रहा है और जैसे जैसे इलेक्शन नजदीक आ रहा है, वैसे वैसे पहलवान की ताकत बढ़ती जा रही है. 10 नंबर का बटन आप जब दबाएंगे, ये आवाज आएगी. आवाज आने के बाद आपका वोट पूरा हो गया, उसके बाद में आपको बाहर निकलना है.
येणाऱ्या 20 तारखेला 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार तौफिकभाई पहलवान शेख यांचं चिन्ह आहे सफरचंद ॲपल. 10 नंबरचा अनुक्रमणिका आहे आणि तो बटन दाबून तौफिक पहलवान यांना प्रचंड बहुमताने विजय करावा, एवढंच मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
सामने हमारे तौफीक भाई शेख जो यहाँ पर खड़े हैं, हमारे मोहल्ले के हैं और उनका हमारे पर पूरा हक है कि हम उनको चुन कर लाएंगे और हमारा भी उन पर हक है कि हमारा काम उन्होंने करेंगे. और मैं इंशाअल्लाह दुआ करता हूँ कि हमारा काम जरूर करेंगे, ये उम्मीद है. और उन्होंने ऐसे शख्स है कि अपने घर के लिए वक्त कम देते हैं और अपने कौम के लिए ज़्यादा वक्त देते हैं.